अरे भडव्या गोप्याचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. भडव्या गोप्याचं करायचं काय? खाली डोकं वर पाय.
मागे मागे वा, मागे वा, मागे वा, मागे वा.
जाऊन अशा प्रकारचं राजकारण कधी आपण बघितलेलं नाही. आणि जे काय पडळकर जयंत पाटील साहेबांबद्दल बोलले ते म्हणजे आपण ऐकू पण शकत नाही. त्या वक्तव्याचा आम्ही सर्वजण निषेध करतो. आम्ही जेव्हा केव्हा भाषण करतो, आम्ही मुद्दे मांडतो, हे सर्वसामान्य लोकांच्या हिताचे मुद्दे मांडतो. आज आम्ही म्हणतोय शेतकरी अडचणीत आहे, युवा अडचणीत आहे, अशा मुद्द्यांवर आम्ही लढत असतो जे खऱ्या अर्थाने लोकांसाठी महत्त्वाचे आहेत. पण हे जे काही नेते आहेत, आता ह्याच्या मागे कोण आहे तर देवेंद्र फडणवीस साहेब आहेत. त्यांनी काय केलं आहे, त्यांच्या आजूबाजूला कुठेतरी बहुजन समाजाचे नेते ठेवलेले आहेत. ते स्वतः सुसंस्कृत बोलतात. कोण? देवेंद्र फडणवीस साहेब. पण बहुजन समाजाचे नेते आसपास जे ठेवलेले आहेत त्यांना मात्र त्या ठिकाणी खालच्या लेवलला जाऊन बोलायला ते सांगतात, असं आमचं ठाम मत आहे. आता याच्यात काही दिवसांपूर्वी आम्हाला असं वाटलं की देवेंद्र फडणवीस साहेब पडळकरांचे कान ओढतात, पण तुम्ही जर त्यांचं वक्तव्य बघितलं, त्यांनी निषेध नाही केला, फक्त बोलून गेले असतील असं तसं, हे चुकीचं आहे. हे राजकारणासाठी आणि महाराष्ट्राच्या भवितव्यासाठी हे फार चुकीचं, ही प्रथा कुठेतरी मोडीत काढली गेली पाहिजे.
नक्कीच प्रतिक्रिया देताना देवेंद्र फडणवीस तेच म्हणाले की आम्ही त्यांना तशा पद्धतीने पुन्हा बोलू नको असं सूचना दिलेल्या आहेत. ते नेते आक्रमक नेते आहेत आणि त्यांना भविष्यात संधी मिळणार आहे. कसं आहे त्यांचं
म्हणजे एखाद्याने मर्डर करायचा आणि पोलिसांनी म्हणायचं अरे बाबा नो, तुझ्याकडनं थोडीफार चूक झाली असं वाटतंय, पण तू फार मोठा गुंड होऊ शकतोस, तुला अजून आम्ही ताकद देऊ, असं कुठेतरी वक्तव्याचा अर्थ निघतो. खऱ्या अर्थाने कुठेतरी कान धरायला पाहिजे होते आणि ठाम सांगायला पाहिजे होतं, याच्या पुढं अशी जर चूक घडली तर त्यांना तिथं मोठी ॲक्शन ही पार्टीकडनं घेतली जाईल. पण काय याच्यामध्ये दोन BJP आहेत. एक पूर्वीची BJP, Gadkari साहेब असतील आणि हे सगळे जे मोठे मोठे नेते आहेत, मुनगंटीवार साहेब वगैरे आजचे जे नेते आपण बघितलं. दुसऱ्या बाजूला ही नवीन प्रथा BJPमध्ये आहे की खालच्या लेवलला जाऊन फक्त टार्गेट करायचं आणि फक्त भपकेबाजी केली पाहिजे. आमचं तर मत आहे की सांगली जिल्ह्यामध्ये काही दिवसांपूर्वी ज्या घटना घडल्या, ज्याच्यामध्ये काही सर्व ठराविक समाजाच्या लोकांवर अन्याय तिथं झाला, त्याच्यावर कोणाचं लक्ष जाऊ नये म्हणून कुठेतरी इथं दिशाभूल करण्याचा नाही तर दिशा भरकवण्याचा प्रयत्न हा त्या छोट्या नेत्यांकडून झाला.
एका बाजूला देवेंद्र फडणवीसांचं असं हे डिप्लोमॅटिक उत्तर, त्यानंतर त्याचे प्रवक्ते म्हणजे भाजपचे प्रवक्ते अधिकृतपणे गोपीचंद पडळकर यांच्या वक्तव्याचं समर्थन करतायत. त्यांची भाषा ही ग्रामीण आहे आणि तशा पद्धतीनं त्याला घ्यावं अशा पद्धतीने समर्थन देखील होतं.
म्हणजे ग्रामीण लोकात भागातले लोक काय अशा लेवलला जाऊन बोलतात? अरे ग्रामीण भागातले असू नाही तर शहरी भागातले मराठी माणसांना माहीत असतं कसं बोलायचं आणि कसं नाही बोलायचं. तुम्ही फार काय वडील आणि आई या लेवलला जात असाल तर हे काय आम्ही खपवून घेणार आहे का? हे आम्हाला काय चालणार नाही. राजकारणामध्ये तुम्हाला बोलत असताना सांभाळूनच बोलावं लागतं. तुम्ही लोकांचं प्रतिनिधित्व त्या ठिकाणी करता आणि मग करत असताना तुम्ही काय संदेश देताय? या भूमीचं प्रतिनिधित्व तुम्ही ज्या कुठल्या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करता, ठीक आहे, लोकांनी तुमच्याकडे बघून काही प्रमाणात तुम्ही देवेंद्र फडणवीस साहेबांच्या जवळ म्हणून तुम्हाला निवडून दिलं, पण कुठंतरी त्या ठिकाणी आता तिथं असणाऱ्या मतदारसंघातल्या लोकांना सुद्धा वाटायला लागले अशा वाचाळ वीराला आम्ही तिथं निवडून दिलेलं आहे. हे बघा, एक तुम्ही समजून घ्या की देवेंद्र फडणवीस साहेब असतील आत्ताचे भाजपचे नेते काय करतात, आता इथं अशा पद्धतीने बहुजन समाजाच्या नेत्यांना खालच्या लेवलला जाऊन बोलायला लावतात, म्हणजे तिथं कुठेतरी त्या नेत्याचं आणि दुर्दैवाने त्या समाजाचं एक कुठेतरी प्रतिमा खराब झाली पाहिजे असं कुठेतरी एक संदेश देण्याचा ते प्रयत्न करतात. दुसऱ्या बाजूला सत्ता तुमचीच आणि सत्ता तुमची असताना तुमच्याच मंत्रिपदातले काही नेते, मंत्री, त्याच्याबरोबर काही आमदार हे विविध समाजाचं प्रतिनिधित्व करतात. म्हणजे कॅबिनेटमध्ये चर्चा नाही करणार, पण रस्ता येऊन समाजाचं प्रतिनिधित्व तिथं करून एक कुठेतरी महाराष्ट्राचं सामाजिक जे काही सलोखा आहे तो डिस्टर्ब करण्याचा प्रयत्न केला जातो.
आजच्या मोर्चाच्या माध्यमातून काय इशारा असणार आहे?
आमच्या सगळ्यांचं मत आहे की या महाराष्ट्रामध्ये सुसंस्कृत त्या ठिकाणी राजकारण असावं. जयंत पाटील साहेबांच्या बद्दल जे काय खालच्या लेवलला जाऊन बोललं गेलं आहे त्याचा निषेध आम्ही सर्वजण करतो. त्यासाठी तिथं ज्या व्यक्तीने पडळकरांनी जे काही वक्तव्य केलं आहे जाहीर माफी त्यांनी तिथं मागावी. आणि सगळ्यात महत्त्वाचं, देवेंद्र फडणवीस साहेबांनी थातूर मातूर आदेश देण्यापेक्षा डायरेक्ट सरसकट बोललं पाहिलं पाहिजे की अशा प्रकारचं राजकारण खालच्या लेवलचं वक्तव्य कुठल्याही व्यक्तीबद्दल हे आम्ही खपवून घेणार नाही.
कडून राम राज्य काढतोय, 11 महिन्याचं सरकार व्हीपी सिंगाचं पाडतंय. ते ओबीसी साठी काय करणार आहेत? तो बीजेपी सतत एससीच्या रिझर्वेशनला विरोध करत गेला, तो सत्तेत आहे, तो एससीचं काय करणार आहे? बहुजन विरोधी असलेला बीजेपी सत्तेत केंद्रात असल्यामुळे आज आपल्याला हे वाईट दिवस बघायला मिळत आहेत. तर येणारे